बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
Mission impossible.
Mission सुरू ट्रॅव्हल. इथून आपल्याला हा छोटासा दरवाजा. मित्रांनो, मी aapla kalpu स्वागत करतोय नवीन एका ट्रेकिंग ब्लॉगसोबत. आज आपण जाणार आहोत ब्रह्मगिरी या पर्वतरांगेत आणि तिथूनच तुम्हाला गोदावरी नदीचा उगम आणि अन्य अन्य गोष्टी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तो व्लॉग संपूर्ण बघून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेवटला एक छानशी कमेंट करून जा.
ब्रह्मगिरी हा तोच पर्वत आहे जिथे भगवान शंकराने आपल्या जटा आपटल्या होत्या. याच पर्वतावर गोदावरी नदीचे उगमस्थान आहे. ह्या पर्वताची उंची 4248 फूट इतकी असून पर्वतावर चढण्यासाठी उत्कृष्ट पायऱ्या आहेत. ब्रह्मगिरीवर जर तुम्हाला यायचे असल्यास सर्वप्रथम तुम्हाला त्र्यंबकेश्वर या शहरात यावे लागेल आणि तेथून गुगल मॅपच्या सहाय्याने तुम्ही इझिली गडावर पोहोचू शकाल. पुढे कुठेही नाश्त्याची सोय नसल्यामुळे तुम्ही इथे सर्वप्रथम नाश्ता करून घेऊ शकता.
पार्किंगपासून थोडं पुढे चालत आल्यानंतर इथे तुम्हाला आता पायऱ्या.
जागोजागी दिशादर्शक फलक आहेत. दिशादर्शक फलक आणि गडावर जाण्यासाठी बांधलेल्या 750 पायऱ्या यामुळे वर जाण्यास कुठलीच अडचण येत नाही. त्यामुळे हा ट्रेक अगदी सोपा होतो. हा किल्ला त्र्यंबकेश्वर वन क्षेत्रात येत असल्यामुळे प्रत्येक व्यक्तीस 30 रुपयाप्रमाणे तिकीट घ्यावे लागते. आणि तसेच ट्रेक दरम्यान तुम्हाला थकवा न जाणवावा म्हणून ठिकठिकाणी अशा काकड्या विकताना माणसं दिसून येतात, जे की तुम्हाला फक्त 20 रुपयामध्ये भेटून जातात. तर दुकानात काही खाण्यायोग्य वस्तू तसेच वर असणाऱ्या माकडांपासून संरक्षण व्हावे यासाठी काठ्या ठेवल्या जातात, ज्या तुम्हाला 20 रुपयांमध्ये भाडेतत्वावर मिळून जातात.
तसेच वाटेत निसर्ग रक्षणासाठी असलेले सुंदर असे सुविचार फलक बघायला मिळतील. वाटेत मुक्तादेवी मंदिर, श्री हनुमान मंदिर आणि दुर्गामाता मंदिर अशी मंदिरे पाहायला मिळतात. त्या मंदिरातून थोडं पुढे गेल्यावर ट्रेक दरम्यान उजव्या बाजूला एक आपल्याला पूर्वीच्या काळातील एक धर्मशाळा पाहायला मिळते. दगडांपासून बनवलेली ही धर्मशाळेत एकदम सुबक कोरीव काम खूपच भारी आहे.
आणि इथून पुढे आपल्याला अशा प्रकारचे रेलिंग पाहायला मिळतील आणि त्या थेट आपल्याला ब्रह्मगिरी पर्वतावर घेऊन जातील. तर जाऊया रेलिंगवर पुढे, दाखवतो तुम्हाला.
पावसाळ्यात या ठिकाणचे निसर्ग सौंदर्य अगदीच खुलून दिसते.
त्यामागे कातड कोरीव पायऱ्याच्या तिथून अशा रेलिंग बघायला मिळतील पायऱ्या. त्यानंतर इथून जाऊन अशा त्या पायऱ्या आपल्याला थेट तिथे नेऊन पोहोचवतील. त्यानंतर इथून पायऱ्यांचा मार्ग थोडा छोटा पाहायला मिळतो. कातड कोरीव पुरातन काळातल्या पायऱ्या आहेत आणि या पावसाळ्याच्या सीझनमध्ये वरून पडणारं पाणी बघा किती मस्त दिसतंय. हा हा, एकदम सुखद अनुभव.
थोडं पुढे चालल्यानंतर जेथून दगडात कोरलेल्या पायऱ्या चालू होतात तेथे हनुमानांचे शिल्प, दगडात कोरलेले शिल्प बघायला मिळते.
बऱ्याच मोठ्या प्रमाणात माकडं इकडे पाहायला दिसतील. काय हे वस्तू आणली का ते डायरेक्ट घेतात आणि वरती जाऊन बसतात. त्याच्यामुळे सावधान जरा माकडांपासून.
या दरम्यान अनेक ठिकाणी कातडात कोरलेली शिल्पे बघायला मिळतात. गडावर मका, केली, काकडी, बिस्किट अशा तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी भेटतात आणि ते वर नेण्यासाठी हे श्रम तुम्ही बघू शकता.
तेथून पुढे आल्यावर पहिले प्रवेशद्वार लागते. त्यावर आपल्याला कोणतेही शिल्प बघायला मिळत नाही, परंतु बांधकाम अतिशय मजबूत बघायला मिळते. नंतर पुढे दुसरे प्रवेशद्वार लागते, त्यावर खाली हत्तीचे तर वर कमलाचे शिल्प बघायला मिळते. आणि या प्रवेशद्वाराजवळ दोन देवड्या बघायला मिळतात, ज्याचा वापर पूर्वीच्या काळी संरक्षणासाठी केला जात असे. ऐतिहासिक काळात या किल्ल्यास श्रीगड व त्र्यंबकगड अशी नावे होती. आताच्या काळात हीच नावे ब्रह्मगिरी व मेटघर किल्ला अशी झाली आहेत. या गडावर प्लास्टिक बॉटलचा कचरा कमी व्हावा यासाठी एका दुकानात प्लास्टिक बॉटलचा पुनर्वापर करून दुकानाच्या छताच्या खाली रचून बांधले आहे. श्रावण महिन्यात या गडावर भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. तसेच श्रावण सोमवारी तब्बल 40 किलोमीटरची प्रदक्षिणा मारताना असंख्य भाविक बघायला मिळतात. सुमारे 2 ते 2.25 तासांचा ट्रेक करून तुम्ही या ठिकाणी पोहोचता आणि येथून परत मूळगंगा मंदिर आणि Shivjata Mandir हे सर्व बघण्यासाठी जवळजवळ अर्धा तास लागू शकतो.
मिशन इम्पॉसिबल, मिशन सुरू ट्रॅव्हलर, <laughs> मिशन इम्पॉसिबल. आपण चाललोय गोदावरी नदीचा उगम ज्या ठिकाणी झालेला ते तिथूनचा उगम मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि शंकरांनी जिथे जटा उपटून गोदावरी नदीची निर्मिती केली, गंगा नदीची, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर इथे गोदावरी नदीचं जल घेऊन जाण्यासाठी ड्रमची सुविधा आपल्याला पाहायला मिळते. ते इथून काकाकडून तुम्ही विकत घेऊ शकता. आणि इथे तसेच खाण्याच्या वस्तू आणि फूल, नारळ वगैरे सगळे बघायला मिळते.
या ठिकाणी गौतम ऋषींनी तब्बल 12 वर्षे तपश्चर्या केली होती. गोदावरी नदीचा उगम आपल्याला या ठिकाणी होताना दिसून येतो. तसेच या ठिकाणास मूळगंगा मंदिर असेही नाव आहे.
येथून आपल्याला हा छोटासा दरवाजा पाहायला मिळतोय.
पुढे नंदीच्या मुखातून पाणी येते, त्यास ब्रह्मगिरी मुख दर्शन असेही म्हटले जाते. हे पाणी तीर्थ म्हणून घरी नेण्यासाठी असंख्य भाविक येथे रांगा लावून उभे असतात. आणि परत शिवजटा मंदिराकडे जाण्यासाठी सरळ मार्ग आहे. या मंदिरात गौतम ऋषींचे गोहत्येचे पाप शमन करण्यासाठी भगवान शंकराने या मंदिरात जटा आपटून गंगेला या जटा मंदिरात प्रकट केल्याची अशी भाविकांची श्रद्धा आहे. ब्रह्मगिरी किल्ल्यावरचा आपला प्रवास येथेच संपतोय. भेटूया लवकरच थरारक दुर्ग भंडार किल्ल्याच्या ब्लॉगसोबत. धन्यवाद.